मित्रांनो नमस्कार. इंग्लिश प्रॅक्टिस स्पीकिंग ऑनलाईन क्लासमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईब किंवा लाईकने मला खूप प्रेरणा भेटते. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. चला तर आजचा आपला व्हिडिओ खूप छान आहे. खूप जणांचा मला मेसेज आला की ते म्हटले आम्हाला समजत नाही की मराठीतले इंग्लिशमध्ये काय म्हणतात. तर आजचा आपला हा WHचा व्हिडिओ आहे. तर चला तर व्हिडिओ चालू करू. मराठीतले शब्द आणि इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं या शब्दांसाठी आपला आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला तर व्हिडिओला चालू करू. मराठीमध्ये काय आहे तर इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं? कायला what. कायला इंग्लिशमध्ये व्हॉट म्हटलं जातं. का, का इंग्लिशमध्ये व्हाय म्हटलं जातं. काला इंग्लिशमध्ये व्हाय म्हटलं जातं. केव्हा, केव्हा म्हणजे व्हेन. केव्हा म्हणजे व्हेन. कुठे, कुठे म्हणजे व्हेअर. कुठे म्हणजे व्हेअर. कसे, कसे म्हणजे हाव. कसे म्हणजे हाव. किती, किती म्हणजे how. How much, how much money, how much money. कोण, कोण म्हणजे हू. कोण म्हणजे हू. कोणाला, कोणाला म्हणजे हुम. कोणाला म्हणजे हुम. कोणता, कोणती म्हणजे विच. कोणता, कोणती म्हणजे विच. कोणाची, कोणाचा म्हणजे हुज, हुज, हुज. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. धन्यवाद.